नमस्कार, मी शिला पाटील. जोहरी विंडो हा एक अत्यंत अंतर्मुख करणारा आणि उपयुक्त असा कोर्स मी आपल्या futurevidya.com या वेबसाईटवर पूर्ण केला. हा कोर्स केवळ एक अभ्यासक्रम नाही, तर तो एक आत्मभान, आत्मप्रकटीकरण, समजूतदारपणा आणि सुसंवाद साधणारी जीवनदृष्टी आहे. हा कोर्स केवळ वैयक्तिक विकासासाठी नाही, तर कौटुंबिक, शैक्षणिक, सामाजिक, व्यावसायिक नातेसंबंध सुधारण्यासाठी एक अत्यंत उपयुक्त असा कोर्स आहे. हा कोर्स करणं का महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठीच मी आज तुमच्यासमोर आले आहे. जोहरी विंडो. जोहरी विंडो म्हणजे काय? जोहरी विंडो ही एक मानसशास्त्रीय संकल्पना आहे जी जोसेफ लूप आणि हॅरिंग्टन इंगम या दोन शास्त्रज्ञांनी विकसित केली. जोहरीमधील जो आणि हॅरिंग्टनमधील हॅरी, जोहरी या नावाने ही संकल्पना पुढे विकसित झाली. जोहरी विंडो हे मानसशास्त्रीय मॉडेल आपल्या वर्तनातील चार कप्प्यांवर आधारित आहे. चार क्षेत्रात विभागलेलं व्यक्तिमत्वाचं चित्रण आहे असंच समजा ना. या चार क्षेत्रांमधून आपण स्वतःला आणि इतरांना किती समजून घेतो हे या कोर्समधून स्पष्ट होतं. या कोर्सचे चार भाग आहेत, चार खिडक्या आहेत. पहिल्या खिडकीचं नाव आहे खुली खिडकी, दुसरी आहे अंधारी खिडकी, तिसरी आहे छुपी खिडकी आणि चौथी आहे अज्ञात खिडकी. काय आहेत या खिडक्या आपण जाणून घेऊया. खुली खिडकी म्हणजे ओपन एरिया. हे क्षेत्र म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाचा असा भाग की जो आपल्यालाही माहीत असतो आणि इतरांनाही माहीत असतो. उदाहरणार्थ तुमचा स्वभाव, तुमचं वागणं, तुमचं बोलणं इत्यादी सर्व गोष्टी. मी या भागातून शिकले, पारदर्शकपणा हे नात्याचं मुख्य बळ आहे. स्वतःहून संवाद साधणे, प्रामाणिक संवाद साधणे म्हणजे संबंध दृढ करण्याचा एक आधार आहे. ही खिडकी जेवढी मोठी तेवढी तुमचे नातेसंबंध अधिक दृढ आणि विश्वासार्ह होण्यासाठी मदत होते. दुसरी खिडकी आहे अंधारी खिडकी म्हणजेच ब्लाइंड एरिया. या क्षेत्रात अशा गोष्टी असतात की ज्या इतरांना दिसतात पण आपल्याला मात्र त्या माहीत नसतात. उदाहरणार्थ तुमचं एखादं वागणं की जे तुमच्या सहकाऱ्यांना खटकतं पण ते आपल्या लक्षात येत नाही, आपल्याला ते समजत नाही. या बाबतीत तुम्हाला तुमच्या वर्तनाबद्दल फीडबॅक मिळत असेल तर तो फीडबॅक नकारात्मक दृष्टिकोन न ठेवता एक सुधारण्याची संधी म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. हे ही खिडकी शिकवते. अंधारी खिडकी कमी होण्यामुळे संवाद अधिक स्पष्ट होतो. लोक तुमच्याशी स्वतःहून मोकळेपणाने बोलू शकतात, स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवू शकतात. या दुसऱ्या खिडकीमुळे मी शिकले की फीडबॅक घेणं म्हणजे टीका नाही, तर आपल्या विकासाचं ते एक साधन आहे. तिसरा कप्पा आहे छुपी खिडकी, हिडन एरिया. हे म्हणजे तुमचं अंतरंग असं की जे तुम्हाला माहित असतं पण ते इतरांना माहित नसतं, जे आपण जाणतो पण ते इतरांपासून आपण लपवतो. उदाहरणार्थ आपल्या मनात निर्माण होणाऱ्या भावना, विचार, भीती, असुरक्षा, आपला भूतकाळ आणि आपण काही नवीन योजना करत असतो त्या सुद्धा आपण फारशा कुणाबरोबर शेअर करत नाही. आत्मप्रकटीकरण केल्यामुळे ही खिडकी लहान होते. या भागात मी समजून घेतलं की जेव्हा आपण मोकळेपणानं संवाद साधतो, एकमेकांशी बोलतो, त्यावेळेला आपले नातेसंबंध अधिक दृढ होतात आणि ते टिकण्यास मदत होते. छुपी खिडकी कमी करण्यासाठी मोकळेपणाने संवाद साधणं आणि परस्परात विश्वास निर्माण करणं फार गरजेचं आहे. पुढची खिडकी आहे अज्ञात खिडकी, अननोन एरिया. ही खिडकी सर्वात रहस्यमय आहे. हा भाग असा आहे की ना तो तुम्हाला माहित आहे ना इतरांना. असा कोणता भाग आहे? यामध्ये आपल्या अंगी असलेल्या सुप्त क्षमता, अनोख्या प्रतिक्रिया, संधी या इथे दडलेल्या असतात. या भागाला शोधण्यासाठी नवीन गोष्टी करून पाहणं, आत्मपरीक्षण करणं आणि समुपदेशन या गोष्टी महत्वाच्या ठरतात. नवीन अनुभव घेणं, चाचण्या देणं यामार्फत आपण ही अज्ञात खिडकी कमी करू शकतो. उदाहरण घ्यायचं झालं तर एखादा विद्यार्थी की त्याने कधीही वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतलेला नाही, पण अचानकपणे त्याला भाग घ्यावा लागला आणि त्या स्पर्धेत त्याने उत्तम कामगिरी केली आणि त्याचा प्रथम क्रमांक आला, तर अशा वेळेला त्या विद्यार्थ्याला, त्याच्या शिक्षकाला आणि त्याच्या पालकांनाही ते त्याचे गुण माहीत नसतात. मग अशा वेळेला या त्याच्यामध्ये असलेल्या सुप्त क्षमता आपल्याला दिसून येतात. यासाठीच ही जी चौथी खिडकी आहे, ही चौथी खिडकी विकसित करण्यासाठी आपल्याला आपल्या स्वतःला नवीन संधी उपलब्ध करून देणं, नवीन आव्हानं स्वीकारणं गरजेचं आहे. हा कोर्स एक व्यक्ती म्हणून स्वतःसाठी, पालक म्हणून, शिक्षक म्हणून आणि कॉर्पोरेट क्षेत्रातील व्यावसायिक व्यक्ती म्हणून कसा उपयुक्त आहे यासंबंधी मार्गदर्शन करतो. स्वतंत्र व्यक्ती आणि कुटुंब, विद्यार्थी, शिक्षक, पालक, मुलं, कॉर्पोरेट क्षेत्रातील कर्मचारी आणि त्यांचे लीडर या सर्वांच्या दृष्टिकोनातून या कोर्सची मांडणी केलेली आहे. या कोर्समुळे स्वतःकडे नव्या दृष्टिकोनातून पाहण्यासाठी मी शिकले. फीडबॅक स्वीकारणं, स्वतःचं व्यक्तिमत्व उघड करणं आणि नव्या क्षमतांचा शोध घेणं या सर्व गोष्टी माझ्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणत आहेत. हा कोर्स म्हणजे मानसशास्त्रीय केवळ एक अध्ययन नाही, तर तो एक आत्मपरीक्षणाची, संवाद कौशल्य सुधारण्याची आणि नातेसंबंध सशक्त करण्याची एक प्रक्रिया आहे, एक दिशा आहे. जोहरी विंडो ही जी संकल्पना आहे ही आपल्या futurevidya.com या वेबसाईटवर अतिशय सुंदररित्या सुंदर सुंदर स्लोगन्स, छोट्या छोट्या गोष्टी, समर्पक चित्रे आणि महत्वाचे म्हणजे आपले आदरणीय निलेश सर यांच्या आवाजातील सुंदर असे व्हिडिओज यामार्फत ही संकल्पना स्पष्ट केली गेली आहे आणि त्यामुळे ती सहजपणे आपल्याला समजते, पचते आणि आपल्यामध्ये रुजते सुद्धा. शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि सर्वच व्यक्तींनी हा कोर्स स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी आणि इतरांशी नाते दृढ करण्यासाठी नक्की करावा, कारण सकारात्मक नाते घडवणं आणि ते दृढ करणं हे काळाची गरज आहे. कोणती विंडो लहान करायची, कोणती विंडो मोठी करायची हे या कोर्समधून नक्कीच तुम्हाला समजेल. स्वतःला समजून घ्या आणि इतरांशी कनेक्ट व्हा. हीच जोहरी विंडोची ताकद आहे. धन्यवाद.